हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आहे रविवारचा, ज्या दिवशी होती आमची ॲनिव्हर्सरी. आणि व्हिडिओ टाकायलासुद्धा रेंज प्रॉब्लेममुळे जरा लेट झाला. 2 ते 3 दिवस झाला आमची तर कसलीच रेंज नव्हती. तर चला, आता सकाळी स्वयंपाक करून घेतलेला आहे, चपात्या झाल्या. त्यानंतर ना या इकडे तुम्ही पाहू शकता, चहा चपातीचा नाश्ता झाला. म्हणजे ही खरकाटे भांडी बघून सगळ्यांनी चहा चपातीचा नाश्ता केला. आता मला करून घ्यायच्या होत्या भाकरी, कारण की चूल चालू होती, त्याच्यामुळे लगेच हातासरशी भाकरीसुद्धा करून घेतल्या. आणि इकडे छान अशी कांद्याची पात हरभऱ्याची डाळ घालून केली होती. खायला एकदम छान लागते, मला तर खूप आवडते. तर आता या इथे तुम्ही पाहू शकता, आपली जी भाकरी चपात्या म्हणजे स्वयंपाक सर्व झाला होता. छान अशी बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात खायला तर खूप छान लागते. तर म्हटलं चला, सकाळीच आज छान आवडीचा बेत आहे, त्याच्यामुळे सकाळीच आज नाश्ता म्हणा किंवा जेवण म्हणा करून घेतलं. आणि काय होतं, आजकाल मुंग्यांचं प्रमाण जास्त झालं. आपण किती पण स्वच्छता ठेवली ना तरीसुद्धा मुंग्या ह्या होतातच. तर मी काय केलं, आता जो स्टीलचा डबा आहे ना त्यातच ह्या भाकरी किंवा चपात्या भरून ठेवल्या. आता दुपारपर्यंत सर्व कामे झाली होती, धुणं भांडी झाडून फरशा वगैरे. तर दुपारचा टाईम होता, तर म्हटलं चला आता दळणं संपलेत तर दळणं करून घेतली. बाहेर आता ऊन जाणवायला लागलं, कारण की उन्हाळा चालू झाला म्हणायला काही हरकत नाही. तर या इथे दळण करून घेतलं, गव्हाचं सुद्धा आणि बाजरीचं सुद्धा. तर ही छान अशी वांगी आहेत, ती आपल्या रानात जे वांग्यांची झाडं आहेत त्याला आलेली होती, ती सुद्धा काढून आणली भाजी करायला. त्यानंतर मग कोथिंबीरसुद्धा आणली. समोरचे जे आहेत त्यांची कोथिंबीर निघाली होती, म्हणजे काढली होती, तर ती कोथिंबीर आणून तीसुद्धा नीट करून ठेवली. बेत होता कोथिंबीरच्या वड्या करायचा, परंतु कॅन्सल झाला, कारण की रविवार म्हटलं की आपल्याकडे म्हणजे आमच्याकडे तरी नॉनव्हेजचा बेत हा असतोच. तर जे वाडीत आता हळदी कुंकू ठेवलं होतं आमच्या ते ग्रामपंचायतमध्ये, तर तिथेसुद्धा हळदी कुंकाला हजेरी लावली. छान असं हळदी कुंकू तिथेसुद्धा पार पडलं. आणि त्यानंतर ना आपल्या ज्यावेळेस वेळ असेल तेव्हा तर हेच काम, साड्या पिकोफॉल वगैरे करायचं चालूच असतं. तर नाही म्हटलं तरी म्हणजे रोजच्या 2-2 3-3 साड्या तरी माझ्याकडून पिकोफॉल करणं होतं. आणि बरं वाटतं की म्हणजे घरात घरचं काम करून आपण काहीतरी करतोय, तर हे एक छान वाटतं. तर मी एकदमच साड्यांना फॉल लावून घेते आणि त्यानंतर हात शिलाई करते.
तर या इथे मी परातीचा वापर करून हातशिलाई करून घेत असते. तर ह्या सर्व 2 ते 3 मी त्या दिवशी 4 साड्या केल्या होत्या, कारण की बऱ्याच साड्या असल्यावर एका दिवसाला आपल्याला पटपट त्या साड्या कवर कराव्या लागतात. कारण की समोरच्यांची जशी मागणी असते ना, लेडीजचं कसं असतं, सांगताना सांगतात की 2 दिवसात द्या बरं का, आणि न्यायच्या म्हणजे नेताना 8 दिवसांनी नेतात असं असतं. तर मगाशी गव्हाचं दळण केलं होतं, त्यानंतर हळदी कुंकाला जाऊन आले आणि त्यानंतर पुन्हा साड्या करून आता पुन्हा बाजरीच्या दळण करायला घेतलं. तर बाजरीमध्ये जर समजा तांदूळ टाकले तर भाकरीसुद्धा जरा छान येते. तर असं दुपारचं कडक उन्हाचं वातावरण आता व्हायला लागलेलं आहे आणि आमच्या इथे हे असं पक्ष्यांचा चिवचिवाट, चिमण्यांचा चिवचिवाट सारखा चालू असतो. तर आता संध्याकाळची कामे म्हणजेच म्हशी वगैरे पाणी पाजल्यानंतर हे पुढचं अंगण मला झाडायचं होतं, पण त्याआधी या पारडाची मज्जा बघा. मी त्याच्यासमोर फक्त त्याला खायला टाकायचं धरलं होतं, तर ते आपण एखादं लहान बाळ कसं म्हणतो मला द्या मला द्या, तसं ते मान हलवत आहे. तर आता हे झाडून वगैरे झाल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची घाई. आमची ते नॉनव्हेज केलं तरी सगळे म्हणजे आज सासरे ते खात नाही, त्यांच्यासाठी ही वांगी तळली होती मिठाची. आणि जो टाईम असतो माझा स्वयंपाकाचा म्हणजे 7:30पर्यंत तरी माझे भाकरी वगैरे होत असतात. तर या इथे धारसुद्धा काढून झाली होती आणि जो स्वयंपाकाचा टाईम माझा म्हणजे ज्यावेळेस स्वयंपाक माझा पूर्ण होतो त्याच वेळेस मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती, कारण की मटण हे उशिरा आणलं त्याच्यामुळे स्वयंपाकाला सुद्धा उशिरा सुरुवात झाली. तर म्हटलं चला आता गॅसवरच मटण शिजायला टाकावं. तर तुम्ही आता या इथे पाहू शकता घड्याळात वाजलेले आहेत एकदम बरोबर 7:45 आणि मटण शिजायला घातलं. आता इथून पुढे मला भाजीसुद्धा करायची त्याची आणि भाकरीसुद्धा करून घ्यायच्या होत्या. तर बाहेर असं आमच्या इथे एकदम काळोख असतो, कारण की गावाकडे आहे त्याच्यामुळे एवढी रस्त्याने तेवढे 1-2 बल्ब आहेत, ते कधी लागतात तर कधी जातात असं असतं त्यांचं. त्यानंतर मग मी शेगडीवर छान अशा भाकरी करून घेतल्या. आज उलटं केलं, भाकरी केल्यानंतर मग मध्येच उठून भाजी फोडणीला दिली. तर या इथे 2 ते 3 भाकरी होईपर्यंत हे मटणसुद्धा म्हणजे चिकन शिजलं होतं. तर पुन्हा हात धुवून मला त्याची भाजी करावी लागली. तर या इथे भाजी झाल्यानंतर मी पुन्हा भाकरीला बसले आणि पटकन अशा भाकरीसुद्धा करून घेतल्या.
तर अशा पद्धतीने छान असा बेत तयार झाला होता. मटणाची भाजी म्हणजे जेवणंसुद्धा झाली होती मी भाकरी करेपर्यंत. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एवढं करूनसुद्धा संध्याकाळी ज्या शाळेमध्ये गॅदरिंग असतं, तर त्या गॅदरिंगसाठी आमच्या इथल्या ज्या दोन मुली आहेत त्यासुद्धा मेहंदी काढायला आल्या होत्या. मेहंदी काढायला खूप आवडते, छान पण येते, पण ही अशी छोटीशी मेहंदी त्यांना काढून दिली. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.